एका दुर्गम वाडीवर आम्ही गेलो होतो आणि त्या दुर्गम वाडीवरती आम्हाला असं समजलं की इथे 3-4 वयोवृद्ध, म्हणजे ज्यांचं वय 55 ते 60च्या दरम्यान असेल, अशा लोकांची दृष्टी गेलेली आहे. चौकशी अंती असं समजलं की त्यांना मोतीबिंदू झाला आहे. तर आम्ही त्यांची विचारपूस केली, तर मुळात मोतीबिंदू काय असतो आणि त्याचा उपचार होऊ शकतो हे देखील त्यांना माहिती नव्हतं. आमच्या प्रोसिजरप्रमाणे आम्ही त्यांना पुढे हॉस्पिटलला हलवलं आणि त्यांच्यावर उपचार केले. जेव्हा त्या माणसांना त्यांची दृष्टी आली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद आम्हाला प्रेरणा देऊन गेला. मॅडम, येत्या बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी 140वे मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे. तसेच माफक दरात चष्मे वाटप देखील केले जाणार आहे. जास्तीत जास्त गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती मी करते. धन्यवाद.
मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाचं आरोग्य उत्तम राहावं या उद्देशानं आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Rotary Club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन 16 फेब्रुवारी रोजी आमदारांचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थ पोसरी येथे करण्यात आलं होतं. या शिबिराला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडलं. या शिबिरामध्ये मोफत तपासणी आणि तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन, डोळे, दंतचिकित्सा, हृदयविकार, रक्तदाब, मधुमेह, हाडांचे आजार, महिलांसाठी विशेष आरोग्य तपासणी, संपूर्ण आरोग्य तपासणी तसंच मोफत चष्मा आणि औषधांचं वाटप देखील करण्यात आलं. Rotary Club of Bombay Seacoast यांच्या सहकार्यानं हे शिबिर यशस्वीपणे पार पडलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Kishore Masurkar, Rotary Club of Bombay Seacoast आणि संपूर्ण टीम यांनी विशेष मेहनत घेतली होती. या कार्यक्रम प्रसंगी नितीन शहा, नीना ठक्कर, किशोर मसूरकर, हरीश सहानी आणि रोटरी क्लब ऑफ बॉम्बे सिकोस्टचे पदाधिकारी तसंच कर्जत खालापूर मतदारसंघातील नागरिक, शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या आरोग्य शिबिराचं आयोजन केल्याबद्दल नागरिकांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे विशेष आभार मानले. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.